बगाड ही खूप वर्षापासून चालू आहे आमच्या गावामध्ये आणि तरी 300-350 वर्षापूर्वीपासून चालू आहे.
तरी तो अंदाजे किती वर्ष तुला वाटतंय एवढा? राम राम मंडळींनो, मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता मंडळींनो, आजचा ब्लॉग हा खास बघा यात्रा एक्सप्रेसचा असणार आहे आणि आज आपण ज्या यात्रेला जाणार आहे ती बघा महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बगाड आहे आणि ते म्हणजे आपल्या Satara तालुक्यातलं bavdhan हा छोटंसं गाव आहे ना, त्या गावातलं बघा हे बगाड आहे आणि ते बगाड बघायसाठी आपण आलोय. या मागच्या वर्षी पण आपण हे बगाड बघायला आलतो आणि ह्या वर्षी 2025 मध्ये पण आपण हे बगाड बघायला आलोय, कारण की बघा महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हे बगाड आहे. आणि आता चला, आता आपण आलोय या bavdhan या गावात आणि आता बगाड बघायला जाऊ. तर त्या अगोदर बघा या साईडला बघा सगळीकडे बैल वगैरे लावलेत. या बैलांनीच बघा बगाड ते पुढं ओढलं जातं आणि बैल बघा केवढी अशी म्हणजे आपल्या बाकीच्या बैलां म्हणजे उंची वगैरेला पण मोठे असतात. तर आता असू द्या, हे सगळं बाकीचं बघणच जाता आता दाखवेन तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता बगाड बघायला जाऊया. तर चला, कारण की गर्दी खूप जास्त आहे त्यामुळे पहिल्यांदा आपण बगाड बघायला जाऊ. तर बघा गर्दी पण खूप जास्त आहे बगाडाला, कारण की बघा सर्वात मोठं बगाड म्हणलं की गर्दी असणारच ना बघायला. आणि ह्याची खास गोष्ट म्हणजे ज्या वावरातून हे बगाड जातं त्या वावरात पुढच्या वर्षी बघा दुप्पटी तिप्पटीने म्हणजे आपल्याला पाहिजे त्यापेक्षा जास्त धनधान्य मिळतं. त्यामुळे प्रत्येक माणसाला आपली इच्छा असते की आपल्याच वावरात नाही बगाड जावं. त्याच्यामुळे बघा इकडं प्रत्येक माणसं त्यांच्या वावरातनं बगाड जाण्यासाठी इच्छा व्यक्त करत असते ती. असू द्या. आणि इकडं बघा ज्या यात्रेला आले की जरा तर कारण की अशी बैल वगैरे अंगावर येत असतात. तर बघा बैल बघा कसे दिसायला तब्येतीला वगैरे कसे मोठे आहेत. असू द्या, आपण पहिला आता बगाड बघायला जाऊ. आणि बघा अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची म्हणजे तो जो बगाड्या असतो ना बगाड्या, तो बगाड्या म्हणजे त्याने जो नवस केलेला असतो तो पूर्ण झाला की मग बघा त्याला त्या बगाडा जे बगाड असतं त्याला तो लटकवलेला माणूस असतो त्याला बगाड्या म्हणते ती. तसं जर नवस पूर्ण झालं तरच मग त्याला बगाड्याला बांधते ती. तर असू द्या, चला आता पहिलं आपण जाऊ बगाड्यापाशी आणि जाऊन तिथं जरा बगाड्याचं दर्शन वगैरे घेऊया. तर हे बघा आता आपण बगाड्याच्या थोडंसं जवळ आलोय. खूप पण जास्त जवळ जाऊन उपयोग नाही, कारण की बघा इथं बगाडा एकदा पळायला लागले की धावपळ खूप होते, त्यामुळे लांबनं दर्शन घेतलेलं आपल्यासाठी सोयीस्कर असतं. हा मग आता स्टिक वगैरे वर करतो.
विश्रांती.
तर बघा आताच बगाड बघून झालंय. तर असू द्या, सगळ्यात पहिल्यांदा आता आपण पालखीचं वगैरे दर्शन घेऊन येऊया. त्याच्यानंतर बघा आपल्या बगाडाला आपण अजून वेळ थोडा बघू. पहिल्यांदा आपण पालखी बघून येऊ. मागं बगाडाच्या पाठीमागेच बघा पालखी असते आणि त्या पालखीचं पण दर्शन घेऊन येऊ आपण आता. तर या साईडला बघा ते बगाड अजून हलतंय बघा, बगाड हललं आत्ताच बघा, बगाड हललं आणि त्याच्या मागेच बघा पालख्या पळत गेल्या, पालखी गेल्या मागं. तर बघा अशी गर्दी वगैरे खूप जास्त असते, त्यामुळे बघा सावधानता बाळगून चालायला लागतं. असू द्या, चला आता.
ईश्वरी जाधव यांच्याकडून 51 रुपये. बाबासाहेब जाधव यांच्याकडून 51 रुपये. बैल हातात धरा, रथाच्या मागका गाडा उलाळ येतोय, बैल टांगली जात्यात.
आता आपण बगाडाचं स्वरूप बघून घेऊ. बघा कसं बगाडाचं स्वरूप आहे. हे बघा हो का, हे बगाडाचं वर सगळा बगाडी बांधलेला असतो आणि बघा इथं खाली इथं बैल पुढे झोपलेले असते, त्यांचे बैल झोपवायला खाली बघा कशी पोरं खाली बैल वळते ती.
अजय विजय मालुसरे यांच्याकडून 151 रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
आणि या साईडला बघा पालखी वगैरे आहेत.
आयुष कोरपे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. गुलाबराव येवले केंजळ यांच्याकडून 51 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. रथाच्या मागच्या बाजूला जास्त उभे राहू नका,
नाव काय दादा तुझं?
संस्कार काटकर.
गाडा उलाळ येतोय.
कुठल्या देवाची आहे पालखी?
भैरव देवाचे.
ओके.
या ठिकाणी एक आधार कार्ड सापडलेलं आहे आणि पॅन कार्ड. ए आईस्क्रीम वाले, ए आईस्क्रीम वाल्या, प्रथमेश करतो 100 रुपये देणगी आलेले, त्यापासून आभारी. आईस्क्रीम वाला, ए तू मध्ये गडबड करू नको, जरा शांत उभा राहा. यांच्याकडून 100 धन्यवाद. 100 रुपये. सावकाश सावकाश जाऊ दे, सावकाश जाऊ दे. ए माणसं बघा, ट्रॅक्टर वर माणसं बघा, सावध करा त्यांना. ए सावकाश जाऊ द्या. ए आईस्क्रीम गाडीवाल्यांनी गडबड करू नका, आईस्क्रीम गाडीवाल्यांनी गडबड करू नका.
सावध!
दुसऱ्याची घरात आता जास्त.
पोरं आली ती लई जण. पोरं सकाळी आली ती. गाडी काढायची, गाडी काढून मग बगाड संपला. चला. बेकार आहे काही.
पुढच्या बैलांनी
तुम्ही म्हणजे काय फुकट आहे बे? आता कसला झाला बसला बघितला ना? मला वाटतं सरळ करणार असतं.
तो मगाचा एक शिक्का दिसेना. एक शिक्का होता तो आपण फोटो काढला होता समुद्राचा. नाही दोन्ही जुळे असले मोठा तो हाय ती ह्या गँग मधनं आणली का कुठनं.
तर बघा मित्रांनो, इथंच आपल्याला इकडच्या गावचे जरा एक मित्र गावला आहे, तर त्याच्या आपण छोटीशी मुला. तर दाद्या बोल, काय म्हणत होता मागाशी?
कुठं काय?
अरे आत्ता तर बोलत होता.
काय नाही.
तर बघा या बैलाचा मालक आहे. बैलाचं नाव काय?
हिरा.
हिरा. कुठल्या गावचा?
bavdhan.
बावधनचाच आहे वे. सकाळपासून इथंच आहे. बगाडाची जरा माहिती वगैरे दे की जरा.
त्याच्याकडनं विचारा. हे सोऱ्या बोल. सांग, तू सांग.
सांग की जरा. आता गाव तुमचंच आहे की bavdhan, मग बगाडाची माहिती दे की जरा.
हो. काय सांगू?
बगाडा जे
सोऱ्या सांगले, देव सांग.
मी जातो बैल धरायला.
लाजला लाजला राजा, तूच सांग मग बगाडाची जरा माहिती.
सोऱ्या, तूच सांग.
सांगितलं बगाडाची माहिती.
चल, मी उभं राहतो.
हा, सांग बाबा.
सांगतो आणि सांग.
बगाड ही खूप वर्षापासून चालू आहे आमच्या गावामध्ये.
तरी तू अंदाजे किती वर्ष तुला वाटतंय?
आणि तरी 300-350 वर्षापूर्वीपासून चालू आहे.
एवढ्या पूर्वीपासून?
हां.
हां.
आणि दरवर्षी बगाडाचं नवस पूर्ण करण्यासाठी जवळपास 100 होळी पौर्णिमेला 100 ते 150च्या वर माणसं बसतात.
होळी पौर्णिमा.
हां.
मग त्यामध्ये नवसाला ज्याचा उजवा कौल पडतो त्याला बगाड भेटतं.
हां.
आणि मग त्याप्रमाणे सगळे गाववाले हा तो.
मग तो वर बगाडीला टाकलाय तोच ना?
आणि तेव्हापासनं जी बगाडाला सुरुवात होते ते मग कळकं तोडण्यापासून दरवेळ म्हणजे नवीन काय असं साहित्य बनवायचं असेल तर लाकूड विकूड आणतात या गावातून, म्हणजे असं प्रत्येक गावात असं शोधून त्या गावातून लाकूड विकड झालं ना मग बैल बिलांची नवीन खरेदी होती.
हां. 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 हां.
होळी दिवशी मग बैलांचा सराव होतो.
हां.
खाली लाकूड झोपून मग बैलाचा सराव केला जातो. मग नंतर ना बगाडाला खाली बैल येतात.
होय.
हो.
बैल म्हणजे नवीन विकत घेतला होय तुम्ही?
नाही, जुनाच आहे. 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले.
तुमचा जुनाच आहे? तब्येती बिब्येतीला बा मोठा आहे चांगला.
हो, ते रतिबामुळे.
होय. <laughs> चालतंय हो, भेटू परत.
हां.
चला. हे बघा मित्रांनो, बगाडाची बैल कशी आहे ती तब्येतीला. ओरिजिनल 5 फूट माणसापेक्षा उंच आहे ती बघा. 6 फुटी बैल सगळी, तब्येतीला सगळी मोठी. आणि एवढं मोठं बगाड ओढायचं म्हणलं की असलीच बैल लागते ती बघा. कसं वाटलं तुम्हाला हे bavdhanचं बगाड हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि का अशाच आपल्या चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये.